न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील सुप्रसिद्ध संगमचा राजा गणेश मंडळात गणपती स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी सामूहिक आरतीचा उत्साह. गणेशोत्सवाच्या धामधुमीत नवापूर शहरातील सुप्रसिद्ध संगमचा राजा गणेश मंडळात डोकारे आदिवासी सहकार साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ माणिकरावजी गावित आणि सौ संगीताताई भरत गावित यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली होती. या आरतीप्रसंगी उपस्थित चार्टर्ड अकाउंटंट वतन अग्रवाल पाटील साहेब, सामाजिक कार्यकर्ते अमृत लोहार, माजी नगरसेविका मिनल अमृत लोहार, डॉक्टर अर्चना नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत जाधव, शीतल ठाकरे, मनोहर नगराळे, छोटू अहिरे, आनंद साळवे, जितेंद्र अहिरे, विजय तिजवीज, बापू वाघ, जयेंद्र चव्हाण, बुटा पवार, योगेश साळवे, प्रदीप नगराळे, विक्की बिराडे परिसरातील शेकडो भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. गेल्या अनेक वर्षापासून संगमचा राजा गणेश मंडळ आपल्या भव्य सजावटीसाठी आणि सामाजिक उपक्रमांसाठी ओळखले जाते. मंडळाने आयोजित केलेल्या या आरतीमुळे परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. संध्याकाळच्या वेळी करण्यात आलेल्या या आरतीसाठी संगमचा राजा गणेश मंडळाचे समस्त पदाधिकारी, सदस्य, लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील भक्तगण, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सर्वांनी एकत्र येऊन आरती करण्याचा अनुभव खूपच अविस्मरणीय होता. अशा उपक्रमांमुळे समाजात एकोपा वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आरतीनंतर उपस्थितांना प्रसाद वाटप तसेच स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या यशस्वी आयोजनाबद्दल समस्त संगमचा राजा गणेश मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच ढोल ताशांच्या तालावर हर्ष उल्हासात नाचत गाजत गणपती बाप्पा मोरया असा जयघोष देखील करण्यात आला. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
सर्वांगी सुंदर उठते दुराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती योगी राजमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे चढत मुग्ध शोभतो भरा.
जय गणेश, जय गणेश, जय गणेश. आज नवापूर शहरामध्ये संगम मित्र मंडळातर्फे महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या महाआरतीला सर्व नवापूर शहरातील मान्यवर मंडळी, माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि बालगोपाल हे सगळे या महाआरतीला सामील झाले आणि सगळ्यांनी सामूहिकरित्या आरती केली. आणि त्याच पद्धतीने आज संगम गणेश मंडळातर्फे भोजनाचा सुद्धा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि एक चांगला उपक्रम या संगम मित्र मंडळाने केलेला आहे. सुंदर अशी मूर्ती गणपती बाप्पाची आहे आणि अष्टविनायकापैकी महागणपती रांजणगावचे यांचं या ठिकाणी प्रतिकृती या संगम मंडळाने केलेली आहे. नवापूर शहरामध्ये प्रथमतः अष्टविनायकाचं दर्शन हे नवापूर वासियांना मिळणार आहे. जे माझे माता भगिनी आहे, वडीलधारी मंडळी आहेत, की जे वयोवृद्ध आहेत ते अष्टविनायकाचं दर्शन करू शकत नाही, पण इथल्या इथं नवापूरमध्ये फिरून त्यांना अष्टविनायकाचं दर्शन घडू शकेल असं या नवापूर वासियांनी गणेश मंडळाने केलं. त्याबद्दल एक भाविक म्हणून मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच धार्मिकतेचे कार्यक्रम या नवापूरमध्ये झाले पाहिजे. धार्मिकता ही प्रत्येकाच्या तुमच्या आमच्या मनामध्ये जोपासली पाहिजे आणि बंधुभाव प्रेम हा असाच द्विगुणित राहिला पाहिजे. गणपती बाप्पा जे आमचे बालगोपाळ आहेत, जे शिक्षण घेणारे आहेत, कॉलेजमध्ये शिकणारे आहेत, भगवंत बुद्धीचा देवता आहे गणेश राया. गणपती बाप्पा त्यांना चांगली बुद्धी, चांगली विद्या आणि चांगला उत्तम आरोग्य त्या मुलांना देवो. तसंच आमच्या नवापूरमध्ये आज चांगल्या पद्धतीने पाऊस झाला, असंच सर्वीकडे पाऊस होऊ दे, वरुण राजाचं आगमन होऊ दे, सगळ्यांना चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य हे सगळ्यांना मिळू दे अशी गणपती रायाचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च सालाबादाप्रमाणे यावर्षी चांगला उपक्रम या मंडळाने घेतलेला आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.